खूप पोट दुखायला लागलेलं आहे माझं, खूप म्हणजे खूप दुखायला लागलं आहे. डाव्या साईडमध्ये इतकं त्रास व्हायला लागला आहे ना, खूप त्रास व्हायला लागलेला आहे. आणि माझ्या मुलगा, माझा इथं मुलगा झोपला आहे विराज, इथं स्वरा झोपलेली आहे. आणि घरी कोणच नाही, स्वराज तिकडे झोपलेला आहे. आणि माझी मम्मी 6:30 वाजून गेले आता. आणि माझी मम्मी 4 वाजताच गेलेली आहे. पप्पांचं डोळ्याचा प्रॉब्लेम, ते ऑपरेशन झालं आहे ना, त्याला दाखवायसाठी म्हणजे चेक करायला बोलतात ना, आता महिना व्हायला लागला, त्यासाठी तिकडे गेलेली आहे. माझं कोण, माझ्या नवरा पण अजून नाही आलेलं आहे. माझं इतकं दुखायला लागलं ना पोट डाव्या साईडमध्ये, खूप दुखायला लागलेलं आहे. काय समजाना झालेलं आहे, काही नाही. सकाळपासून मला थोडं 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 दुखत होतं, पण मी लक्ष नाही दिलं. म्हटलं माझ्या नवरा पण आला होता घरी जेवण करायला. मी म्हटलं राहील थोडं धावपळ ह्यात मी होत असं, मग असं इतकं दुखायला लागले ना पोट, खूप दुखायला लागलेलं, खूप म्हणजे खूप. माझं असं मला काय समजा इथं काय साईडला इतकं दुखायला लागलं इथं. आता कधी मी फोन केला येतो म्हटले, आता किती वाजता येतात काय माहिती, ट्रॉफिक येते माझं आधीच, तर मला काय समजेना झालेलं आहे. असं छातीमध्ये पण चमक वगैरे निघते आणि पोट पण दुखायला लागलेलं आहे मला. आणि घरी असलं का कोण तर माणूस काहीतरी करतं धरतं बघतं तरी, मग आता कोण सध्या नाही आहे घरी ना ना. माझं मला माहिती कसं त्रास व्हायला लागलेला आहे. माझ्या ह्याच्या आधी पण एकदा पोट दुखलं होतं, पण एवढं मी लक्ष नाही दिलेलं. तर खूप दुखलं होतं एक महिना आधी खूप दुखलं होतं, खूप असंच उजव्या साईडलाच दुखलं होतं खूप. पण मी म्हटलं राहीन, म्हणजे दुखत असन, पण राहिलंच नाही. खूप दुखलं, खाल्लं नाही, खाल्लं की दुखायला लागलं, खाल्लं की दुखायला लागलं, आणि नाही खाल्लं तर मग खूप जास्त दुखायला लागलं. म्हणून एकदा चेक करायला म्हणजे असंच गेले होते. डॉक्टरने गोळ्या वगैरे दिल्या, तर गोळ्या खाल्ल्या की जास्त झालं, जास्त दुखायला लागलं. आणि आता त्यानंतर आता दुखायला लागलं. गोळ्या मी पूर्ण केल्या, पण आता इतकं दुखायला लागलं ना, काही समजेना झालेलं आहे मला. आता बघू काय म्हणतात काय नाही. आणि असं एकदम हे होतं आहे ना, इतकं बेकार व्हायला लागलं आहे ना, इतकं बेकार ना, खूप डेंजर व्हायला लागलेलं आहे. खूप डेंजर म्हणजे खूप, मला काय समजेना झालेलं आहे. आणि नेमकं कसं झालेलं आहे, माझं पोट असं शिजर झालं आहे ना, तिथंच दुखायला लागलेलं आहे. म्हणजे पहिलं म्हणजे शिजर झालं आहे ना, त्या साईडला जास्त दुखायला लागले. म्हणजे असं इथून तिथून सगळीकडे शिजर झाले, सगळं अख्खं पोट गोल राहून असं कापलेलं आहे यांच्या टायमाला. पण जास्त आहे तिथं खूप त्रास व्हायला लागलेला आहे, खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागलेला आहे. मला मागच्या वेळेस तर म्हणले होते की अपेंडिक्स नसतो का, अपेंडिक्स वगैरे काय असेल, म्हणजे आता चेक करू म्हणले होते. माझा अपेंडिक्स आहे का काय माहीत नाही, पण इतकं त्रास, इतकं विचित्र त्रास व्हायला लागलेला आहे ना, नुसतं असं तडफडायला लागलं, असं नुसतं लो इकडं असं तिकडं, काय करू मला काय कळेना झालं. म्हणजे सगळं हे अंग पण दुखलं जायला लागलं, खूप त्रास व्हायला लागलेला आहे.
बघ, मी दवाखान्यात वगैरे गेले का मी व्हिडिओ काय मला बोलावं काय नाही, परत सगळ्यांना वाटेल की नुसतं कोणाला वाटतं व्ह्यूसाठी करते, कोणाला वाटतं काय नाटक करते काय, ज्यावेळेस त्याला दुखण्याला कळलं असतं. आता माझं आधी इतकं पोट दुखायला लागलेलं आहे ना, तर ते मला माहिती कसं त्रास काय व्हायला लागलं, काय नाही व्हायला लागलेला, काय बोलून हे नाही. बघू आता जर दवाखान्यात जाईल तेव्हाच कर, पण माझं या साईडलाच खूप दुखतंय, खूप म्हणजे खूप दुखायला लागलं नाही सगळं, मला काय समजेना झालंय. मम्मी असते ना, मी पहिलं मम्मीला नाही तर कोणतरी घरी असतं ना माणसाला, म्हणजे काहीतरी काय ना काय होतं. माझं सध्या कोण नाही घरी, काय नाही. मला डोक्याचा पण लय त्रास आहे, डोकं पण माझं सगळं इथं दुखतंय, डोक्याचा पण मला इतका विचित्र त्रास आहे ना, या अर्ध्या डोक्याचा मला आज लय दुखणं आल्यासारखं झालेलं आहे, खरं खोटं सांगत नाही. माझं पोटाने तर इतकी वैतागलं आहे, एक तास झालं नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडं, खाल्लं की दुखतंय का नाही खाल्लं की दुखतं ते पण कळेना झालेलं आहे, लय त्रास व्हायला लागलेला आहे. मला लय वैताग आल्याने झालेलं आहे. आता बघू मी काहीतरी कर आले की दवाखान्यात पहिलं जाईन, काय म्हणतात काय नाही बघू, काय समजेना झालं आहे. माणसाचं सगळं शरीर चांगलं असलं ना तर बरं वाटतं, पण असलं काही दुखापत असली का तेव्हा ते लहान मुलं वगैरे तर खूप त्रास होतो मला. माझं दुखतं त्याचं मला टेन्शन होतं, व्हायला लागलं त्रास. माझ्या मुलं पण लहान लहान आहेत तिथं, मला लय टेन्शन येतं, काय कळालं झालं. माणसाचं थोडं तरी काय दुखलं डोकं वगैरे तरी माणसाला किती वैताग, म्हणजे किती कसं कसं होतं तर आणि माझं पोट दुखतंय ना, त्याने मला लय चिडचिड व्हायला लागलेलं आहे जास्त सगळं, काय समजेना झालेलं आहे. माणसाला कोणते हे नसं असं काही त्रास नाही नसलं पाहिजे, इतकं डेंजर त्रास आहे त्या इतकं डेंजर. आता कोणाचं काही खरं नाही, कोण डॉक्टर म्हणते की सूज आले असेल पिशवीला, कोण म्हणतं की अपेंडिक्ससारखं, कोण म्हणतं की ते काय असतं म्हणतात, काय म्हणले ते मला बॉल असं अंड्यासारखं काय म्हणतात, काय काय कोण काय म्हणलं ते काय मला कळेना झालं. मग ठीक आहे भाऊ, घ्या काय.